नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की जागतिक कृषी महोत्सव 2025 श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित दरवर्षी कृषी महोत्सव भरवला जातो आणि त्या कृषी महोत्सवामध्ये वेगवेगळ्या कंपन्या असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, शेतीविषयक बँका वगैरे किंवा नर्सरी असतील, अशा वेगवेगळ्या कंपन्या, नर्सऱ्या, वेगवेगळे स्टॉल, योजना असतात, शासनाचे सुद्धा स्टॉल असतात आणि त्याची एक झलक आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना मिळावी या उद्देशाने हा कृषी महोत्सवाचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तुम्ही बघत आहात व्हिडिओमध्ये श्रीहरी नर्सरी दिसते. त्यानंतर तुम्ही बघा बायोटेकचे काही वेगवेगळ्या ज्या इंडस्ट्रीज आहेत त्या तुम्हाला दिसत आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्ही हे प्रदर्शन बघितलं असेल तर आजचा दुसरा दिवस आहे आणि आज सुरुवात केली मी सकाळीच, त्यामुळे जरा आता गर्दी वाढते हळूहळू. बघितलं असेल का पद्मा प्लास्टचा समोर तुम्हाला स्टॉल दिसतोय आणि पुढे येलोरा सीड्स एक प्रसिद्ध कंपनी आहे, तिचे बियाणं वगैरे तुम्ही बघितलं असेल त्यांनी ठेवलेले प्रेझेंटेशनसाठी. येलोरा सीड्सचा सुद्धा स्टॉल्स आहे. त्यानंतर इरिगेशनचे काही ज्या कंपन्या आहेत त्यांचेसुद्धा स्टॉल सुरुवातीला लागलेला आहे. ते तुम्हाला दिसत असेल की धानुका ॲग्रो कंपनी आहे. धानुका ॲग्रो कंपनीचे वेगवेगळ्या प्रदर्शनामध्ये तुम्ही जेव्हा व्हिजिट केली असेल तर तेव्हा तुम्हाला ते दिसलं असेल. त्यानंतर समोर बघितलं असेल इस्वेत बायोटेक जर बघितलं असेल तर त्याने ते सगळे बघितलं असेल तुम्ही, त्या सगळ्या केळी वगैरे ते झाडं जर बघा तुम्ही, या कंपनीचे जे प्रॉडक्टची ते जाहिरात करतायत आणि ते सगळे वनस्पती जर तुम्ही बघितले असतील तर मोठा स्टॉल आहे, एकदम दर्शनी भागामध्येच कंपनीने लावलेला आहे आणि पब्लिक आता हळूहळू प्रदर्शनाला वाढते आहेत. समोर धानुका ॲग्रोचा स्टॉल, सगळे मंडळी काही लोक व्हिजिट करतायत शेतकरी आणि त्यांना मार्गदर्शन करताना आपल्याला दिसत आहेत. पुढे पद्मावती सीड्स कंपनी आहे, ही सुद्धा एक नामवंत प्रसिद्ध सीड कंपनी आहे आणि त्याचे सीड्स लोक खरेदी करत असतात मोठ्या प्रमाणात. रुद्र सोलर झटका मशीन तुम्ही जर समोर बघितलं असेल, हा सोलरचा स्टॉल आहे. आता सौर ऊर्जेला किती महत्त्व आलेलं आहे, त्यामुळे अनेक सौर ऊर्जेचे स्टॉलसुद्धा या प्रदर्शनामध्ये लावलेले आहेत आणि लोक शेतकरी त्याला व्हिजिट करत आहेत. काही बायो कंपन्या आहेत, काही वेगवेगळे प्रॉडक्ट आहे ॲग्रिकल्चरच्या रिलेटेड, तर त्याचेसुद्धा स्टॉल्स याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहेत आणि ते सुद्धा लोक बघत आहेत. बऱ्याच वेळाला ॲग्रो इंजिनिअरिंगचे, आता सरस्वती ॲग्रो इंडस्ट्रीचा स्टॉल जर बघितला तर गाईच्या संदर्भाचे दूध वगैरे काढण्याचे जे मशिनरी आहेत तर त्यालासुद्धा लोक बघतायत, इन्फॉर्मेशन घेत आहेत त्याची. सरस्वती ॲग्रो इंडस्ट्रीजचा मोठा स्टॉल आहे आणि पूर्ण जे आपण म्हणतो दुधाच्या संदर्भात जे प्रॉडक्ट वगैरे काय बनवतात त्या संदर्भातला स्टॉल आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल, नर्सरीचे स्टॉल. समोर इंद्रायणीचा स्टॉल तुम्ही बघितला असेल, गरवारे नेट वगैरे ते आपण म्हणतो नेटचा स्टॉल वगैरे, साई प्लॅस्टो वगैरे तुम्ही बघितला असेल. जे आपण शेतामध्ये शेततळे वगैरे असतात किंवा बाहेर आपण जे नेट लावतो, शेड नेट वगैरे, त्याचे प्रॉडक्शन या इंद्रायणी कंपनीच्या स्टॉलवरती त्याची माहिती दिली जाते. हा एक स्टॉल बघा, वेगवेगळे आधुनिक तंत्रज्ञान जिथं जिथं लोकांना काही नवीन दिसतं बघायला मिळतं तर तिथं लोक गर्दी करतात.
त्यानुसार झालेला हा पुढे ग्लोबिंगचा स्टॉल दिसतोय. हा ग्लोबिंगचा स्टॉलसुद्धा दर्शनी भागामध्ये आहेत आणि जे शेतकऱ्यांना जे उपयुक्त असणारी जी बॅटरी, जे टॉर्च आपण म्हणतो, तर ते आहेत आणि चांगल्या प्रमाणे लोक खरेदी करताय ग्लोबिंगच्या. पुढे म्हटले बघा, भारतातील सर्वात विश्वासार्ह शेतकरी बॅटरी. या सगळ्या बॅटऱ्या आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या आहे, छोट्या मोठ्या बॅटऱ्या आहे, सेल वगैरे त्याच्यानुसार त्याचं ड्युरेशन वगैरे आहे. त्यानंतर रिचफील्ड फर्टिलायझर ही सुद्धा जुनी कंपनी आहेत आणि त्याचे खतं वगैरे वेगवेगळे फर्टिलायझर्स आहेत, त्या कंपनीचे ते विक्री होतात, शेतकरी घेतात. त्यानंतर एक निमजे इंडस्ट्रीज, या इंडस्ट्रीचे तुम्ही बघितलं असेल तर स्टॅबिलायझर आहे कंपनीचे आणि त्याबद्दलचे ते सगळे माहिती वगैरे देत आहेत. पुढे जर बघितलं स्टॉल तर कुमारी आर्क वगैरे हे आपले म्हणजे औषधं आहे वेगवेगळे, आपण म्हणतो ना आयुर्वेदिक औषधं, हर्बल औषधं वगैरे या कंपनीचे तिने उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यानंतर पुढे एक सेंद्रिय खतांचा एक स्टॉल आहे, पितांबरीचा वगैरे तुम्ही बघितलं असेल, सगळे प्रॉडक्ट आहे वेगवेगळ्या कंपन्यांचे ते तिथं दिलेले. इथं एक जय जवान जय किसानचा स्टॉल होता. त्यानंतर हे एक मोठी मशिनरी आहे आधुनिक तंत्रज्ञानाच्या, त्या तुम्ही जर बघितल्या असतील तर त्या तुम्हाला मिळेल. हा जो PVCचा सिलिकॉन हा जो स्टॉल आहे आणि ह्या मशिनरीवर अशा ज्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या मोठमोठ्या ज्या मशिनरी आहेत तर तिथं मात्र लोक गर्दी करतायत. हार्वेस्टिंगसारखं ज्या मशिनरी आहेत आणि त्याच काही ठिकाणी प्रात्यक्षिकंसुद्धा दाखवले जातात, पत्रकं वगैरे वाटतात. आणि हे मशीन बघा तुम्ही, तर ते बघण्यासाठी लोकांनी गर्दी केलेली आहे. आणि आधुनिक तंत्रज्ञानाचे बद्दलची नवीन नवीन ज्या काही गोष्टी येतात तर लोक येतात, ते बघतात, माहिती घेतात, पत्रकंसुद्धा वाटले, त्यांनी कसं हे मशीन काम करतं त्याची माहिती तिथे एक डिस्प्ले लावलेला आहे TV, त्याच्यामध्ये आपण बघत आहात तर ते सुद्धा लोकं बघतायत, काही माहिती घेत आहेत. आणि अशा अनेक कंपन्यांचे पण मोठमोठ्या काही मशिनरी या प्रदर्शनामध्ये आहेत, त्या तुम्हाला बघायला मिळतील. काही गाड्या आहे, व्हेकल आहेत, काही आपण म्हणतो काही नवीन ज्या मशिनरी आहेत त्यासुद्धा आलेल्या आहेत. काही सेंद्रिय खतं असे बरेचसे फर्टिलायझर कंपन्यांचे पण आहे. आता हे जर तुम्ही बघितलं असेल अशोकाचं सीड्स कंपनी, त्यांनी डायरेक्ट फळं जे आपण म्हणतो बी सीड्स कंपनी आहे, पण त्यांनी डायरेक्ट ते फळंच लावलेलं आहे. स्टॉल अतिशय सुंदर सजवलेला आहे आणि तो लोकं तिथं थांबतात. अचानक दिसतं सगळे फळं दिसतात, नुसतं बी बियाणे सीड्स तिथं विक्री चालू आहे, परंतु तो स्टॉल अतिशय छान त्यांनी सजवलेला आहे. पुढे तुम्हाला ट्रॅक्टर वगैरे वेगवेगळ्या कंपन्यांचे ट्रॅक्टर आहे, कुबोटा आहे, महिंद्रा आहे, त्यांचे काम पण. त्यानंतर हे शेतकरी जे ग्रामीण उद्योग आहे छोटे मोठे लोकांनी केलेले प्रक्रिया उद्योग, अनेक फार्मर्स प्रोड्युसर कंपन्या तयार झालेल्या आहे, त्या माध्यमातून जे काही स्टॉल्सवर त्यांनी ते ठेवलेले आहे.
निर्मल सीड्स, सीड्स कंपन्या बऱ्याचशा आहेत, त्याच्यामध्ये निर्मल सीड्ससुद्धा एक मोठं नाव आहे आणि शेतकरी घेतात. बहुतेक भाजीपाल्याची त्यांची जी रोपं आहेत ती मात्र प्रसिद्ध आहे. काही लोकांनी गर्दी केलेली आहे, ते बघतायत, कंपनीकडून माहिती घेतायत वगैरे. त्यानंतर या प्रदर्शनाचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथं ड्रोनचे खूप स्टॉल आहेत, भरपूर स्टॉल आहेत. आधुनिक तंत्रज्ञान, आता शेतकरी आता पूर्वीचे दिवस गेले का पंप पाठीवर घेऊन मारायचं वगैरे, कारण 5-5 7-7 मिनटामध्ये 1-1 2-2 एकरापर्यंत ड्रोनने फवारणी होते. त्यामुळे बऱ्यापैकी ड्रोनचेसुद्धा स्टॉल्स आहेत आणि लोक माहिती घेत आहेत. ड्रोन कंपन्यांनी ते म्हणजे प्रशिक्षण देणारेसुद्धा कंपन्या आहेत, पण इथं ड्रोन कंपन्या ते सगळं अनुदान कसं मिळतं शासनाचं वगैरे, त्याच्या किमती काय आहेत याचे लोकं करतायत, विचारणा करतायत. आणि 4-4 5-5 लाखापासून ड्रोनची विक्री आहे आणि त्याला बऱ्यापैकी गव्हर्नमेंटचं अनुदान आहे, 50-60% सुद्धा अनुदान आहे. तर काही बचत गट असतील, शेतकरी गट असेल, ते त्याचं ते घेत आहेत. त्यानंतर तुम्ही बघितलं वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल. आता हा उज्ज्वल भारत म्हणून एक स्टॉल आहे, तिथं तुम्ही जर बघितलं असेल तर हे जे कंपनीचे प्रॉडक्ट आहे त्यांच्या आल्या स्वतःच्या. त्यानंतर हा कृषी रसायने म्हणून एक पीक संरक्षण म्हणजे हा पुस्तक विक्रीचा स्टॉल आहे. पुस्तकं लोकं घेत आहेत. गोदावरी पब्लिकेशनचा स्टॉल्स आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे शेती उद्योग योजनांची पुस्तकं तिथं उपलब्ध आहेत. त्यानंतर हे कंपन्यांचे स्टॉल्स आहेत वेगवेगळ्या. आता हे बघितलं असेल तर हे पाण्याच्या टाक्या वगैरे तुम्हाला दिसत आहेत, प्रॉडक्ट आहे कंपन्यांचे. त्यानंतर एक गावरान देशी बियाणे हा एक स्टॉल आहे, इथंसुद्धा लोकं जातात गावरान देशी बियाण्याच्या. आणि आपले जे जुने परंपरागत जे देशी बियाणे म्हणजे सेंद्रिय शेती करणारे समिंद्राताई गावरान देशी बियाणे बीज बँक, तर तिथं जुने बँक ज्यांना इंटरेस्ट आहे, इच्छा आहेत किंवा आवड आहेत, असे लोकं तिथून ते बियाणे वगैरे ते घेऊ शकतात. त्यानंतर एक हायड्रा बघा तुम्ही, फर्टिसिल हायड्रा नावाची एक कंपनी आहे, त्यांचे पण त्यांनी प्रॉडक्ट तिथं मांडलेले आहेत. त्यानुसार बघितलं असेल भरपूर स्टॉल्स आहेत शेतीचे. आणि हे प्रदर्शन जे लोक येऊ शकत नाही किंवा ज्यांना प्रदर्शनाला बघायचं होतं त्यांना एक झलक मिळावी, प्रदर्शनामध्ये काय आहेत हे सांगण्याचा हा प्रयत्न आपण करत आहोत. बघा एक KL ही कंपनी बघा तुम्ही, त्याचेसुद्धा प्रॉडक्ट त्यांनी कंपनीने ठेवलेले आहेत. आणि सुरुवातीचा दिवस आहे, सकाळची वेळ आहे, त्यामुळे अजून लोक आता वाढत आहे, हळूहळू लोक येत आहेत. आता शनिवार रविवार खरं म्हणजे उद्या परवा 2-3 दिवस जास्त गर्दी होईल, ती गर्दी अपेक्षित आहे. आणि यावेळेला प्रदर्शन वेगळ्या ठिकाणी, जिथं तुम्ही मुंबई आग्रा हायवेला बळी मंदिर आहे तिथं तुम्ही पार्क साईडच्या शेजारी आहे. पूर्वी युथ फेस्टिवल झाला होता, त्या युथ फेस्टिवलच्या भव्य अशा म्हणजे सुसज्ज असं प्रदर्शन आहे, भव्य दिव्य दरवर्षी आपण बघतो त्यापेक्षाही अतिशय छान असं प्रदर्शन मांडलेलं आहे. आणि तो वेगवेगळ्या कंपन्यांचे प्रॉडक्ट वगैरे आहेत. आता हा किसान मधुमक्षिका फार्म बघितला असेल तर तिथं ते आता मध वेगवेगळ्या प्रकारचे मधमाशांचे ओरिजिनल नॅचरल पद्धतीने ते पण तुम्हाला बघायला मिळतील. तिथं टेस्टसुद्धा त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. बाकीच्या या कंपन्यांचे प्रॉडक्ट जे आहेत ते तुम्हाला दिसतात आहे समोर, तुम्ही बघत आहात. त्यानंतर या जर बघितलं असेल तर समोर जे वेगवेगळ्या जरी कंपनीचे प्रॉडक्ट असेल तर काही काही कंपन्यांनी ते त्यांचे ब्रोशर वगैरे किंवा त्याची माहिती देण्यासाठी काही डिस्प्ले पण वगैरे लावलेले आहेत. आता हा बघा जखोटे ॲग्रो इंडस्ट्री कंपनी, त्यांचे पण प्रॉडक्ट त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर युनिप्लॅन्ट म्हणजे जुन्यासुद्धा काही कंपन्या आहेत ज्या तुम्ही बघत असता. आनंद ॲग्रो केअर ही सुद्धा आपल्याकडचीच प्रसिद्ध कंपनी आहे आणि त्यांनी त्यांचा स्टॉल लावलेला आहे. डेअरी मिल्कचे प्रॉडक्ट आहेत वेगवेगळे, कारखान्यावर कंपन्यांचे वगैरे त्याचे आहे. त्याच्यानंतर ॲग्रो इंडस्ट्रीज आहेत वेगवेगळ्या, तुम्ही बघितलं असेल त्याचे पाईप वगैरे किंवा इरिगेशनच्या सिस्टीमचे काही त्यांचे प्रॉडक्ट आहेत, ते तुम्हाला इथं बघायला मिळतात. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल तर हे Indian farmers fertilisers company cooperative त्यांचा एक स्टॉल आहे. आणि त्यानंतर वेगवेगळे प्रॉडक्ट असलेल्या अनेक कंपन्या आहेत, म्हणजे ज्या कृषीशी निगडीत आहेत, त्यांचे उद्योग आहे, वेगवेगळे छोटे मोठे प्रॉडक्ट आहेत काही कंपन्यांचे वगैरे आहेत. मोठ्या मोठ्या कंपन्यासुद्धा सहभागी झालेल्या आहेत. आता ही पाण्याची कंपनी बघा, शेतकऱ्यांना जे पाणी लागतात सगळ्या प्रकारचे सगळ्या आकाराचे पाणी, हे मल्टीपर्पज पाणी एक कमी किमतीमध्ये त्यांनी ठेवलेले आहे. काही ऑफर पण असतात आणि शेतकरी घेत आहेत. या पाणी विक्री या स्टॉलवरसुद्धा गर्दी आहेत. त्यानंतर तुम्ही जर नीट बघितलं लक्ष्मी केमिकल म्हणजे केमिकल सगळे प्रॉडक्ट आहे. अशा वेगवेगळ्या कंपन्या सहभागी झालेल्या आहेत या प्रदर्शनामध्ये आणि लोक येत आहेत, प्रदर्शन बघतायत. त्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल तर काही आता गिरण्या वगैरे, ज्याचे आपण म्हणतो पिठाची गिरणी वगैरे, त्याचेसुद्धा इथं लावलेले लोक ते घेत आहेत. छोट्या मोठ्या गिरण्या आहेत, त्याचासुद्धा उपयोग होतो. वर 10,000पासून 12,000पासून गिरणी वैयक्तिक आता लोक घेऊ शकतात. ही वैभव केमिकलची कंपनी आहे, तिचं तुम्ही बघताय प्रॉडक्ट वगैरे. त्यानंतर काय म्हणतात, त्यानंतर वेगवेगळ्या कंपन्या आहे, म्हणजे त्यांनी जसं त्याने आणि शेतकऱ्यांना खरोखर उपयुक्त आहे. काही कंपन्या वर्षानुवर्ष आपण बघतो तिथं येतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र शासनाचे म्हणजे आत्माच्या संदर्भात भरपूर स्टॉल आहेत. म्हणजे महाराष्ट्र कृषी औद्योगिक महामंडळाचा स्टॉल आहे, शासनाचे अनेक स्टॉल्स आहेत, स्वतंत्र विभाग आहे आणि तिथं त्यांचे शासनाचे असा उद्योग महामंडळाचे जे अनेक प्रॉडक्ट आहेत तुम्ही बघतात ते विक्रीला आहेत आणि चांगले क्वालिटीचे प्रॉडक्ट आहेत ते सुद्धा लोक घेत असतात. त्याचप्रमाणे इतरही काही कंपन्या आहेत, परंतु याच्यामध्ये जे एक शासकीय जे स्टॉल आहेत त्याच्यामध्ये लोक बघतात त्या काही शासनाच्या योजना, जसं महाराष्ट्र जसं राज्य खादी ग्रामोद्योगचा स्टॉल लावलेला आहे, तर ज्या शासकीय योजनांच्या संदर्भात किंवा माहिती देणारे त्यांचे माहितीपत्रकंसुद्धा इथं वाटप केली जाते. तर मला वाटतं शेतकरी बांधवांनी या स्टॉलला व्हिजिट दिली पाहिजे, योजनांबद्दल माहिती घेतली पाहिजे. भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा, अटल भूजल योजना आहेत, तर ही काही गावांमध्ये राबवली जाते आणि तिथं खर्च होतो मोठ्या प्रमाणात, शेतकऱ्यांना त्याचा फायदा करून मिळतो, तो घेतला पाहिजे. हा कृषी पणन महामंडळाचं जे विभागीय कार्यालय त्यांचा पण स्टॉल आहे, त्यांच्या सगळ्या योजना असतील, त्यांची जी माहिती आहे, माहितीपत्रक आहे, ते सुद्धा इथं त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे. तर शेतकरी बघा बांधवांनी बघितलं पाहिजे. तसा महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ म्हणजे महाबीजचा पण स्टॉल आहे. तर मंडळी, अशा या कृषी महोत्सवाला नक्की भेट द्या आणि हे जे मी तुम्हाला दाखवलेलं आहे पूर्ण प्रदर्शन, प्रयत्न केला आहे जास्तीत जास्त स्टॉल दाखवण्याचा.
त्यांच्यासुद्धा.
हा व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर आमची माती आमची माणसं चॅनल हे सबस्क्राईब करा. धन्यवाद.